तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आज आहे गुढीपाडवा, तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या पण शुभेच्छा. तर आज आहे मिरवणूक, तर जाऊया आपण तिकडे आणि मिरवणूक एन्जॉय करूया आणि भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. पण तुम्ही सिनेमॅटिक एन्जॉय करा. चला, धन्यवाद. तर मित्रांनो, आता आपण आहे श्रीदेव जुना काळभैरवच्या मंदिराच्या इथं बाहेर उभे आहे आपण. रॅलीची पूर्ण तयारी चालू आहे. आता पुढे बऱ्यापैकी रॅली गेलेली आहे. आता इकडनं बाकी आता तयारी चालू दिसते तुम्हाला समोरनं. सिनेमॅटिक व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता जाऊया आपण रॅलीकडे. तर भेटूया आपण तुम्हाला थोड्या वेळातच. खूप मोठी रॅली असणार आहे, बघायला खूप भेटणार आहे. तरी साधारण एक 7-8 वाजतील रॅली संपेपर्यंत. तर मजा मस्ती धमाल सगळी तुम्हाला बघायला भेटणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. धन्यवाद. तर मित्रांनो, बघू शकता आता रॅलीला सुरुवात झालेली आहे आणि बरेचसे रूपं वगैरे आहेत तुम्हाला बघायला भेटणार आहेत व्हिडिओमध्ये. आणि आता इथं रांगोळी पण काढतात लेडीज, गाडीचा कार्यक्रम चालू आहे सगळा. आणि आता जाऊया आपण पुढे आणि बघूया कोणते कोणते रूपं आपल्याला बघायला भेटतात व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, रॅलीला सुरुवात झालेली आहे. मागाशी बघितलं तुम्ही कशा प्रकारे इकडे नंदी बैल आहे, विष्णू भगवान आहेत आणि इकडे भारत माता, भारत मातेनंतर इकडे तुम्ही बघू शकता समोर राम मंदिर दिसतं तुम्हाला, एकदम छान असं आकारलेलं आहे इकडे एकदम राम मंदिर. जाऊया आपण पुढे, अजून कोणते कोणते आपल्याला रूपं बघायला भेटतात त्याचं आपण माहिती.
Hello, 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 hello.
Enjoy.
तर मित्रांनो, आता आहे आपण चिंचनाक्याला पोहोचलेलो आहे. म्हणजे बहिरीच्या इकडनं आलेलो आहे, तो वळसामोर आलेलो आहे इंद्राच्या इथं. आता आपण आहे ते चिंचनाक्यामध्ये आहे आणि आता सुरुवात झालेली आहे चांगल्या प्रकारे जोरात एकदम. माझे पूर्ण जेवढे जेवढे रॅलीमध्ये होते ते सगळे जॉईन झालेले आहेत आणि आता पुढे चालत सुरू झाले बाजाराच्या साईडला. तर आता बघूया कशा प्रकारे आपल्या मजा बघायला भेटते. रॅली खूप मोठी असणार आहे, शाळा कॉलेजेस त्यांनी पण भाग घेतले याच्यामध्ये. तर बघूया आणि भेटू तुम्हाला थोड्या.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे गांधी चौकामध्ये. इथनं आता आपल्या वडनागे साईडला जाणार, तिकडनं आता ते एवढ्या करून समाप्त होणार. आणि अजून एक आहे रॅली, तिकडे पण आपण थोड्या वेळात जाणार आहे. तिथं पण भारी भारी सीन आपल्याला बघायला भेटणार. तर आपण तुम्ही असं कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा, त्या व्हिडिओ आणि व्हिडिओ एकत्र येणार आहे. तर भेटूया आपण थोड्या वेळात. चला. तर मित्रांनो, मगाशी बघितलं आपण, मगाशी रॅली होती ती जुना बैलीची होती. आता आता आलं तर चौकीमध्ये आलं, म्हणजे मुन्सिपल आलेलं इथं पण मस्त सीन वगैरे बघायला भेटणार आपल्याला. तर आता जाऊया आपण त्या साईडला, पालखी आणि ढोल वगैरे असणार आहे ते बघूया आपण आणि दाखवतो तुम्हाला. तर आपण आता आहे मेहंदी नाक्यामध्ये आलेलो आहे आणि इथं तुम्ही पालखी बघू शकता, गणपतीची पालखी आहे.
मार्तंड मल्हारी, शिवा उतारी, मार्तंड मल्हारी, अहो मनात घेऊन बानुला, त्यात मारून घोड्याला निघाला वाऱ्याला, मारून घोड्याला निघाला वाऱ्याला.